नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी वैभवी जोशी आपलं स्वागत करते. ठळक बातम्या. संसदेच्या पावसाळी अधिवेशनाचा समारोप. ऑनलाईन गेमिंग प्रोत्साहन आणि नियमन विधेयक राज्यसभेत मंजूर. अमेरिकेनं लादलेल्या आयात शुल्काला इष्टापत्ती समजून कार्य करावं, मुख्यमंत्र्यांचं आवाहन. शेतरस्ते आणि पाणंद रस्त्यांच्या मजबुतीकरणासाठी महसूल विभागाकडून अभ्यासगटाची स्थापना. नांदेड आणि जालना जिल्ह्यात जिल्हाधिकाऱ्यांकडून अतिवृष्टीमुळे झालेल्या शेतीच्या नुकसानीची पाहणी. आणि मराठवाडा आणि विदर्भात पावसाचा जोर ओसरला, जायकवाडी धरणाच्या 18 दरवाजातून विसर्ग सुरू. आता सविस्तर बातम्या. संसदेच्या पावसाळी अधिवेशनाचा काल समारोप झाला. दोन्ही सदनांचं कामकाज अनिश्चित काळासाठी स्थगित झालं. 21 जुलैपासून सुरू झालेल्या अधिवेशनात लोकसभेत 37 तास कामकाज झालं. या दरम्यान एकूण 14 विधेयकं सादर झाली, त्यातली 12 मंजूर करण्यात आली. राज्यसभेत या अधिवेशनात 41 तास आणि 15 मिनिटं म्हणजे सुमारे 39% कामकाज झालं. या दरम्यान 14 शासकीय विधेयकं मंजूर झाली. दोन्ही सदनात ऑपरेशन सिंदूरवरही चर्चा झाली. राज्यसभेनं 130वं घटना दुरुस्ती विधेयक 2025, केंद्रशासित प्रदेश सुधारणा विधेयक 2025 आणि जम्मू काश्मीर पुनर्स्थापना विधेयक 2025 ही तीनही विधेयकं संयुक्त समितीकडे विचारार्थ पाठवण्यास काल मंजुरी दिली. ऑनलाईन गेमिंग प्रोत्साहन आणि नियमन विधेयक 2025 काल राज्यसभेनं संमत केलं. संसदेच्या संमतीनंतर आता या विधेयकाचं राष्ट्रपतींच्या मंजुरीनंतर कायद्यात रूपांतर होईल. धाराशिव जिल्ह्यातल्या बावी गावचे सरपंच इंद्रजित मनसुके यांनी या विधेयकाचं स्वागत करत तरुणांनी व्यसन लावणाऱ्या खेळांपासून दूर राहण्याचं आवाहन केलं. ते म्हणाले,
आमच्या गावातल्या लक्ष्मण मारुती जाधव व त्याची पत्नी व एक मुलगा ऑनलाईन रमी खेळण्याच्या नादात पूर्ण घर उद्ध्वस्त झाले होते. वैतागून आत्महत्या करायचा टोकाचा निर्णय घेतला. आता केंद्र शासनाने घेतलेल्या निर्णयाबद्दल मी शासनाचा आभारी आहे. आता यंग पिढीनं पण ह्याच्या नादी लागू नये, ह्याच्यापासून थोडं अलिप्त राहिलेलं बरं आहे.
उपराष्ट्रपती पदासाठी इंडिया या विरोधी आघाडीचे उमेदवार माजी न्यायाधीश न्यायमूर्ती बी सुदर्शन रेड्डी यांनी काल उमेदवारी अर्ज दाखल केला. एनडीएकडून CP Radhakrishnan यांनी परवाच उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. या अर्जांची आज छाननी होणार असून 25 ऑगस्टपर्यंत अर्ज मागे घेता येतील. तर 9 सप्टेंबरला उपराष्ट्रपती पदासाठी मतदान होणार आहे. अमेरिकेनं लादलेल्या आयात शुल्काला अडचण न समजता इष्टापत्ती समजावं, असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. ते काल मुंबईत जागतिक आयात निर्यात धोरणाबाबतच्या बैठकीत बोलत होते. व्यापार सुलभता धोरण सरकारनं आखलं असून त्याच्या अंमलबजावणीसाठी स्वतंत्र वॉर रूम स्थापन करण्यासह विविध सूचनाही मुख्यमंत्र्यांनी यावेळी केल्या.
केंद्र शासनाच्या अमृत अभियान तसंच नगरोत्थान महाअभियानातल्या पायाभूत सुविधा प्रकल्प वेळेत पूर्ण न केल्यास संबंधित कंत्राटदारांवर कारवाई करण्यात येणार आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेल्या निर्देशानुसार नगरविकास विभागानं यासंदर्भात तरतुदी करून शासन निर्णय काल जारी केला. यामुळे अमृत 2 आणि नगरोत्थान योजनांच्या प्रकल्पांची गती वाढून कामात अधिक पारदर्शकता येणार आहे. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर कर्मचारी आणि निवृत्त वेतनधारकांना ऑगस्ट महिन्याचं वेतन यंदा 26 तारखेलाच देण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला आहे. अर्थमंत्रालयानं काल याबाबतचा शासन निर्णय जारी केला. महाराष्ट्र वित्त नियम 1961 मधील तरतुदीनुसार हा निर्णय घेण्यात आला असून संबंधित वेतन आणि निवृत्ती वेतनाची तरतूद तात्काळ करण्याचे आदेश संबंधित कोषागार, लेखा आणि कोषालय कार्यालयांना देण्यात आले आहेत. पुणे जिल्ह्यातल्या वेल्हे तालुक्याचं नाव राजगड करण्याचा निर्णय महसूल विभागानं घेतला आहे. याबाबतचं राजपत्र लवकरच जारी होईल, अशी माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली. शेतरस्ते तसंच पाणंद रस्त्यांचं मजबूतीकरण करण्याच्या उद्देशानं एक अभ्यासगट स्थापन करण्यात येणार आहे. यासंदर्भातला शासन निर्णय काल जारी करण्यात आला. महसूल विभागाचे मुख्य अपर सचिव या अभ्यासगटाचं नेतृत्व करतील. हा अभ्यासगट शेत आणि पाणंद रस्त्यांच्या सध्याच्या योजनांचा सखोल अभ्यास करेल. विशेषतः नागपूर, अमरावती आणि लातूर जिल्ह्यांमध्ये राबवलेल्या योजनांचं विश्लेषण करून हा अभ्यासगट त्यात सुधारणा सुचवणार असल्याचं याबाबतच्या वृत्तात म्हटलं आहे. दिशाभूल करणाऱ्या जाहिरातींचं प्रसारण आणि चुकीच्या व्यापार पद्धतींसाठी केंद्रीय ग्राहक संरक्षण प्राधिकरण सीसीपीएनं एक रॅपिडो वाहनसेवा कंपनीला 10 लाख रुपये दंड ठोठावला आहे. ग्राहकांची दिशाभूल करणारी ही जाहिरात तात्काळ बंद करावी, तसंच या जाहिरातीला भुलून ज्या ग्राहकांची फसवणूक झाली आहे त्यांना तात्काळ नुकसान भरपाई देण्याचे निर्देशही प्राधिकरणानं दिले आहेत. या बातम्या आकाशवाणीच्या छत्रपती संभाजीनगर केंद्रावरून देत आहोत. पोळ्याचा सण आज साजरा होत आहे. वर्षभर शेतात राबणाऱ्या बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा सण साजरा केला जातो. या सणाच्या पार्श्वभूमीवर काल ठिकठिकाणच्या नद्या आणि जलाशयांवर बैलांच्या खांदेमळणीचा कार्यक्रम उत्साहात पार पडला. बैलांची रंगरंगोटी करण्यासाठी तसंच सजावटीच्या साहित्यानं ग्रामीण भागातल्या बाजारपेठा फुलून गेल्याचं दिसून येत आहे. शेतकऱ्याचं आपल्या बैलावर जेवढं प्रेम असतं, त्यापेक्षा काकणभर जास्त प्रेम बैल आपल्या मालकावर करत असतो. मालकानं केलेल्या प्रेमाची बैलानं परतफेड केल्याचं एक अनोखं उदाहरण सोलापूर जिल्ह्यात पाहायला मिळतं. मोहोळ तालुक्यातल्या वाळूज इथले शेतकरी इंद्रसेन मोटे यांच्या घरच्या गायीला झालेल्या सोन्या बैलाचे दोन्ही डोळे कर्करोग झाल्यामुळे काढावे लागले. डोळे नसल्यानं निरुपयोगी झालेला हा बैल कसायला विकून टाकण्याचा अनेकांनी दिलेला सल्ला धुडकावून लावत इंद्रसेन मोटे यांनी या बैलाला आयुष्यभर सांभाळण्याचा निर्णय घेतला.
पण सोन्या बैलानं मालकाच्या या ऋणातून उतराई होण्याचा जणू मनोमन निर्धार केला आणि गेली 15 वर्ष हा दृष्टीहीन बैल आपल्या जोडीदारांच्या साथीनं मालकाच्या शेतात राबतोय. मालकावर भार न होता मालकाचा आधार झालेल्या सोन्या बैलाची ही कहाणी.
सोन्या 2-2.5 वर्षाचा झाल्यावर त्याला कॅन्सर झाला. डॉक्टर म्हणलं की ह्याचं डोळा काढावा लागतंय. दुई पण डोळं काढलं, ऑपरेशन व्यवस्थित झालं. एखाद्या मुख्य चित्राभारी सेवा करू ह्या हिशोबाने आम्ही दुई डोळं काढलं. पण त्यानं आम्हाला सेवाच करून घेतली नाही. त्यानंच आमची सेवा केली. आमचं घर परपंच, शेती, भाडं तोडं, मुलीचं शिक्षण सगळं त्यानं व्यवस्थित केलं आमचं, म्हणजे आम्हाला मिळवून दिलं. त्याला जे आम्ही बसून सांभाळायचं त्याच्यावर उपकार जे करायला गेलो ते त्यानं आम्हाला परतफेड केली. तुमचं पण उपकार नको, मी खाल्लेलं अनाला जागतो, असा एक प्रकार झाला. आणि त्यानं आमच्यावर पुन्हा 15 वर्ष कष्ट केलं. बैल आता आम्ही म्हातारा झालाय, त्यामुळे त्याला आराम दिलाय. आता इथनं पण व्यवस्थितच आम्ही त्याला सांभाळू, त्याला कधीही कसं देणार नाही.
अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानग्रस्त भागाचे पंचनामे करून मदत जाहीर करण्याची मागणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते माजी मंत्री जयंत पाटील यांनी केली आहे. मे महिन्यात झालेल्या नुकसानाची भरपाई अद्याप शेतकऱ्यांना मिळालेली नाही, याकडेही त्यांनी लक्ष वेधलं. गेल्या काही दिवसात अतिवृष्टी आणि पुरामुळे नांदेड जिल्ह्यात 3.25 लाख शेतकरी प्रभावित झाले आहेत. जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी ही माहिती दिली. ते म्हणाले,
तर प्रामुख्याने जो लॉस आहे तो कापूस, सोयाबीन, काही प्रमाणात उडीद, मूग जे 15-15 हजार हेक्टर आहे आणि नदीच्या काठी असलेला ऊस असा एक साधारणतः अंदाज आहे. प्राथमिक अंदाज जो आहे 2.59 लाख हेक्टर जे बाधित क्षेत्र आहे, 3.25 लाख शेतकरी बाधित आहेत. याच्यामध्ये जे जनावरांचा लॉस झालाय तोही आम्ही मागवलाय आणि 2 दिवसामध्ये त्याची कारवाई आम्ही आमच्या स्तरावर करतोय.
जालना जिल्ह्यात सलग पावसामुळे पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. या पार्श्वभूमीवर काल जिल्हाधिकारी आशिमा मित्तल यांनी नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली. बदनापूर तालुक्यातल्या गेवराई बाजार गोकुळवाडी परिसरात झालेल्या नुकसानीची पाहणी करून त्यांनी निरीक्षणं नोंदवली. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या जायकवाडी धरणात 57,725 घनफूट प्रतिसेकंद वेगानं पाण्याची आवक सुरू असून धरणाच्या 18 दरवाजातून 37,728 घनफूट प्रतिसेकंद वेगानं विसर्ग सुरू आहे. नागरिकांनी खबरदारी घेण्याचं आवाहन जायकवाडी पाटबंधारे विभागानं केलं आहे. धरणाचा पाणीसाठा 95 टक्क्यांच्या वर गेला आहे. उजनी धरणातून सध्या सुमारे 1.5 लाख दशलक्ष घनफूट प्रतिसेकंद वेगानं विसर्ग सुरू आहे. त्यामुळे पंढरपूर इथं भीमा नदी काठावरील 137 कुटुंबांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं आहे. हवामान. राज्यात कोकणातल्या काही भागात तसंच पुणे आणि सातारा जिल्ह्यातल्या घाट भागात आज येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. मराठवाडा तसंच विदर्भात पावसाचा जोर ओसरला असून तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे.
मराठवाडा साहित्य परिषदेच्या अंबाजोगाई शाखेचा पहिला मृदगंध पुरस्कार लेखिका संध्या सोळंके शिंदे यांना जाहीर झाला आहे. 23 आणि 24 ऑगस्ट रोजी अंबाजोगाई तालुक्यातल्या भावठाणा इथं होणाऱ्या दुसऱ्या मृदगंध ग्रामीण साहित्य संमेलनात हा पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. संध्या शेळके यांचं मधली सुट्टी हे पुस्तक राज्याच्या सर्व शाळांमधल्या ग्रंथालयात शैक्षणिक मंडळानं वितरित केलं आहे. जालना जिल्ह्याच्या घनसावंगी तालुक्यातल्या तळेगावच्या ग्रामविकास अधिकाऱ्याला लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं काल 25,000 रुपये लाच घेताना रंगेहात पकडलं. विजय शिंदे असं त्याचं नाव असून कंत्राटदाराचं देयक अदा करण्यासाठी त्यानं ही लाच मागितली होती. शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या. संसदेच्या पावसाळी अधिवेशनाचा समारोप. ऑनलाईन गेमिंग प्रोत्साहन आणि नियमन विधेयक राज्यसभेत मंजूर. शेतरस्ते आणि पाणंद रस्त्यांच्या मजबूतीकरणासाठी महसूल विभागाकडून अभ्यासगटाची स्थापना आणि नांदेड आणि जालना जिल्ह्यात जिल्हाधिकाऱ्यांकडून अतिवृष्टीमुळे झालेल्या शेतीच्या नुकसानीची पाहणी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं उर्दू बातमीपत्र सकाळी 9 वाजता. नमस्कार.